नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राजकारण हे मोठं विचित्र आहे आणि त्यातले त्यात निवडणुकाच्या तोंडावर केलं जाणारं राजकारण, खेळल्या जाणाऱ्या खेळी, होणारे गेम, पडद्यामागच्या मोठमोठ्या डील या अनाकलनीय असतात. जो मुरब्बी राजकारणी आहे, ज्याने 30-40 वर्ष राजकारणात घालवलेले आहेत, अशांच्या थोडंफार हे हळूहळू राजकारण लक्षात यायला लागतं. वरिष्ठ पातळीवर तर कधी कुणाचा कसा गेम केला जाईल हे गेम झाल्यानंतरच कळतं. आता आम्ही हे सगळं का सांगतोय, सगळ्यांनाच याचा अनुभव असेलही, पण सध्या शिवसंग्रामच्या प्रमुख आणि स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांच्या सुविद्य पत्नी ज्योती मेटे या अशाच प्रकारच्या राजकारणाचा अनुभव घेत आहेत. त्या कदाचित हे मान्यही करणार नाहीत, पण जी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे आणि ज्या परिस्थितीतून त्यांना जावं लागतंय ते पाहिल्यानंतर एक लक्षात येतं की ज्योती मेटे या राजकारणात खूप नवख्या आहेत. उनपुरं त्यांचं राजकारणाचं एक वर्षाचं देखील लाईफ नसेल. म्हणजे विनायक मेटे यांच्या अपघाती दुर्दैवी निधनानंतर त्यांना शिवसंग्रामची धुरा आपल्या हातात घ्यावी लागली. त्यांनी संघटन मजबूत करण्याचा प्रयत्न केला, कार्यकर्त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला आणि शिवसंग्राम पुन्हा परत एकदा बांधण्यासाठी सुरुवात केली. त्यामुळंच म्हटलं की उनपुरं 1-1.5-2 वर्षाचं त्यांचं राजकीय आयुष्य असेल. बाकी प्रशासनामध्ये त्यांना गाढा अनुभव आहे. क्लास 1 अधिकारी म्हणून त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये चांगल्या हुद्द्यावर काम केलेलं आहे, पण राजकारणामध्ये मात्र त्या नवख्या आहेत आणि त्यांच्या या नवखेपणाचाच फायदा धूर्त चाणाक्ष आणि 50-55 वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणात सत्तेत कायम असणारे Sharad Pawar यांनी घेतल्याचं दिसून येत आहे. आता तुम्ही म्हणाल हे नेमकं काय चालू आहे? एकीकडे Sharad Pawar त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्याची तयारी करतायत, तशा चर्चा मीडियामधून आहेत, त्यांचे कार्यकर्ते कामाला लागलेत आणि दुसरीकडं हा कुठला गेम पडद्यामागून केला जातोय? तर नीट समजून घ्या. शिवसंग्राम हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक गेल्या 20-25 वर्षापासून स्वतंत्र अस्तित्व असलेली सामाजिक संघटना आणि राजकीय पक्ष आहे. म्हणजे यांचे आमदार किती आहेत, खासदार किती आहेत, नगरपालिकेचे सदस्य किती आहेत, महापालिकेचे सदस्य किती, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये किती यांचं संख्याबळ आहे, हा भाग निराळा. पण विनायक मेटे या व्यक्तीनं शिवसंग्रामला दखलपात्र संघटना किंवा दखलपात्र राजकीय पक्ष म्हणून नाव मिळवून दिलं होतं. विनायक मेटे यांच्या काम करण्याची पद्धत ही आपण सर्व जाणतोच आणि त्यामुळंच राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, शिवसेना असो की भाजप असो, प्रत्येकाला मेटे यांची दखल घ्यावी लागायची आणि त्याच्यामुळंच तब्बल 5 ते 6 टर्म सलग ते विधान परिषदेवर आमदार म्हणून कायम राहिले. आता या विनायक मेटे यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नीनं जरी शिवसंग्रामची धुरा आपल्या हाती घेतली असली तरी देखील त्या नवख्या असल्यामुळं, त्यांचा अनुभव कमी असल्यामुळं त्यांना देवेंद्र फडणवीस म्हणजेच महायुतीतील सत्ताधाऱ्यांसोबत राहायचं की विरोधकांसोबत हातमिळवणी करून लोकसभेचं तिकीट पदरात पाडून घ्यायचं आणि थेट लोकसभेच्या मंदिरामध्ये दिल्लीत प्रवेश करायचा, याबाबत कन्फ्युजन होतं. हे कन्फ्युजन त्यांनी त्यांच्या काही जवळच्या निकटच्या सहकाऱ्यांसोबत चर्चा करून दूर केलं आणि नोकरीचा राजीनामा देत थेट पवार यांच्याशी बैठकांचं सत्र सुरू केलं. शरद पवार हे देखील धूर्त राजकारणी आहेत. शरद पवारांनी ज्योती मेटे यांच्यासोबत एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 3 ते 4 वेळा बैठका केल्या. मात्र त्या बैठकीत ठोस असं आश्वासन कुठलंच दिलं गेलं नाही. विनायकराव मेटे यांच्या निधनानंतर कशा पद्धतीनं पक्ष वाढवला गेला, किती कष्ट घ्यावे लागले, तुम्ही कशा पद्धतीनं काम करताय, सामाजिक काम करताना कशा पद्धतीनं अडचणी येतात, या आणि इतर गप्पा या पवारांनी केल्या. जयंतराव पाटील असतील किंवा इतर ज्येष्ठ मंडळी असतील यांनी देखील लोकसभा निवडणुकीमध्ये काय काय अडचणी येऊ शकतात, बीड जिल्ह्यातील गणितं कशी आहेत, बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं जातीय पोलरायझेशन होऊ शकतं यावर चर्चा केली. मात्र कुणीच ज्योती मेटे यांना थेट उमेदवारी देण्याबाबत पॉझिटिव्ह दिसून आला नाही. आता ज्योती मेटे यांचा देखील नाईलाज झाला होता, कारण त्यांना देवेंद्र फडणवीसांकडून विधान परिषदेची अपेक्षा होती. विधान परिषदेमध्ये फडणवीस हे प्रतिनिधित्व देतील, त्यांना मोठं पद मिळेल किंवा भारतीय जनता पक्ष हा विनायक मेटे यांच्या माध्यमातून काहीतरी त्यांच्या पदरात टाकेल, त्यांच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही अशी मेटे यांची अपेक्षा होती. पण ही सगळी अपेक्षा फोल ठरली आणि त्याच्यामुळंच ज्योती मेटे यांनी कदाचित शरद पवार यांच्याशी संधान साधण्याचा प्रयत्न केला असावा. पण आज परिस्थिती अशी झाली आहे की शिवसंग्राम हा स्वतंत्र पक्ष आहे, राजकीय संघटना आहे, राजकीय पक्ष आहे आणि शरद पवारांनी एक महत्त्वाची अट घालून हे घोडं वेशीत अडवलंय आणि ते म्हणजे जर का ज्योती मेटे यांना लोकसभेची उमेदवारी हवी असेल तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करावा लागेल आणि तुतारी या निवडणूक चिन्हावर त्यांना निवडणूक लढवावी लागेल. इथं सगळ्यात मोठी गोम आहे, इथं सगळ्यात मोठा गेम आहे.
शिवसंग्रामचं विसर्जन करावं लागेल, शिवसंग्रामचं विलिनीकरण करावं लागेल. म्हणजे जी संघटना विनायक मेटे यांनी 20-25 वर्ष जोपासली, वाढवली, तळागाळापर्यंत पोहोचवली, कार्यकर्त्यांचं एक फळी निर्माण केली, ती संघटना एका लोकसभेच्या उमेदवारीसाठी ती सुद्धा निवडून येण्याची शक्यता आज तरी दिसत नाहीये. अशा परिस्थितीत कॉम्प्रोमाइज करायचं तर पक्ष विलीन करायचा, या गोष्टीवर ज्योती मेटे या देखील विचारात पडलेल्या आहेत. आता त्यांचा देवेंद्र फडणवीसांचा कनेक्ट तुटलेला आहे. देवेंद्र फडणवीसांकडून त्या थेट शरद पवारांच्या जवळ त्यांच्या गोटामध्ये गेलेल्या आहेत. आणि मग अशा परिस्थितीत जर का पक्षाचं विलिनीकरण करायची वेळ जर का येणार असेल तर ज्योती मेटे ही रिस्क घेणार का? कारण पक्ष उभा करायला, पक्ष बांधणी करायला अनेक वर्ष खस्ता खाव्या लागतात आणि एखाद्या दुसऱ्या जागेसाठी, एखाद्या दुसऱ्या विधान परिषद किंवा राज्यसभेसाठी जर का पक्ष बलिदान करावं लागत असेल तर तेवढी मोठी रिस्क कुठलाच राजकारणी घेत नाही. पण आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की ना देवेंद्र फडणवीसांकडे परत जाता येणार आहे, ना शरद पवारांच्या ऑफरला नाकार देता येणार आहे. आणि त्यामुळंच ना घरका ना घाटका अशी अवस्था आज तरी ज्योती मेटे यांच्या बाबतीत झालेली आहे. त्यांचे कार्यकर्ते जोमानं कामाला लागले. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात अगदी कॅम्पेनिंग चालू आहे की यंदा तरी आपण तुतारी वाजवूया, तुतारीला मदत करूया, शरद पवारांचे हात बळकट करूया वगैरे वगैरे अशा सगळ्या प्रकार सुरू आहेत. पण वस्तुस्थिती कुणीच जाणून घ्यायला तयार नाही. जर का ज्योती मेटे यांना उमेदवारी हवी असेल तर त्यांना शिवसंग्राम हा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या गटात विलीन करावा लागेल आणि त्यानंतरच त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार आहे. आणि त्यामुळंच बजरंग सोनवणे यांच्या अगोदर होणारा ज्योती मेटे यांचा प्रवेश तांत्रिक कारण देत लांबणीवर पडलेला आहे. अद्याप बीडच्या निवडणुकीचा टप्पा सुरू व्हायला खूप वेळ आहे, त्यामुळं 2-5 एप्रिलपर्यंत उमेदवारी देखील जाहीर केली जाईल अशी शक्यता कमी आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शरद पवार यांनी जो डाव टाकलाय, शरद पवार यांनी जे वाघूर लावलंय त्याच्यामध्ये मेटे आणि शिवसंग्रामची शिकार होणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. निश्चितपणे लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे, पण ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीचं रणांगण तापायला पाहिजे ते अद्याप तापायला सुरुवात झाली नाही. एक मात्र निश्चित आहे की यामध्ये शिवसंग्राम आणि ज्योती विनायक मेटे यांचा अगदी पद्धतशीरपणे काटा काढण्याचा तर उद्योग शरद पवारांकडून केला जात नाही ना, याचं देखील भान त्यांनी ठेवायला पाहिजे आणि त्या पद्धतीनं भविष्यातील पावलं उचलायला पाहिजे असं वाटतं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.